भाजपची पुण्यात पश्चिम महाराष्ट्र विभागाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे विभागातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक पुण्यात कर्वेनगर डीपी रोडवरील शुभारंभ लॉन्स येथे पार पडली. संपूर्ण देशात संघटन पर्व सुरू आहे, त्यामुळे संघटन बाबत बैठक होती. ही संघटन बैठक आहे, त्यामुळे यात राजकीय असं काही नाही असं या बैठकीबद्दल सांगण्यात आलंय.
खरं तर आपणाला सर्वांना माहीत आहे की संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये संघटन पर्व सुरू आहे. संघटन पर्वाचा अंतिम टप्पा हा आता सुरू झालेला आहे. त्यामुळे आमच्याकडच्या असणाऱ्या सगळ्या मंडलांच्या रचना, त्यांचे पदाधिकारी नेमणुका आणि त्यानंतर जिल्हास्तरीय नेमणुका हा सर्वच्या सर्व पिरियड टाइम बाउंड पिरियडमध्ये करावे अशा सूचना या सर्व पदाधिकाऱ्यांना देणं अपेक्षित आहे. त्यामध्ये काय अडचणी आहेत, कोणाशी काय बोललं पाहिजे हे प्रत्यक्षात त्यांच्याशी चर्चा करणं ही अपेक्षित आहे. त्यामुळे आज त्या सर्व मंडल अध्यक्ष जे आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रामधले असणारे सर्व मंडल अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष त्या लोकांशी सगळ्यांशी चर्चा करून त्यांना तीस तारखेपर्यंत या सगळ्या रचना पूर्ण करण्याच्या संदर्भात त्यांना सांगायचं आहे आणि म्हणून ही बैठक आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी.
नाही, ही संघटनात्मक असणारी बैठक आहे. संघटनात्मक रचना या पूर्ण करणं असं अपेक्षित आहे, त्यामुळे त्यासाठी असणारी ही बैठक आहे.
साहेब, प्रवीण गायकवाड.